मम्मी, आज काय स्पेशल?
कटवडा, वडा रस्सा म्हणतात आमच्याकडे, पण मी ना कटवडाच म्हणते. <laughs> सध्या आता मार्केटमध्ये आंबे बघायला मिळतात. अक्षय तृतीयानंतर बरेच जण आंबा खातात, त्याआधी खात नाही. आमच्याकडे पण हीच पद्धत आहे. जोपर्यंत आपण उपास करू म्हणजे पूर्वजांना जेव घालत नाही ना, तोपर्यंत आंबा खायचा नसतो घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीने, पण बाकीच्यांनी खाल्ला तरी पण चालतो. पण आता त्या ताईंनी इतकं प्रेमाने पैसे पाठवले होते, बाप्पांसाठी आंबे घ्यायला सांगितले होते मला, म्हणून मग मी आंबे आणले, आमरस बनवला, पुरी बनवली आणि आता आहे ना राहुलसाठी मँगो ज्यूस बनवला. राहुल,
हाय हाय. मँगो मस्तानी का?
मँगो मस्तानी नाही आहे, mango Juice, mango shake.
मग mango lassi. Juice तर काल पेला होता ना आपण.
<laughs> तो आमरस होता, हा मँगो शेक आहे.
सेमच वाटतोय.
गोड झाला का? तुला आवडतो ना?
गोड. हम्म.
सर्वांना गुड मॉर्निंग कर, शुभ दुपार. गुड मॉर्निंग नाही, आता वाजले 11:30.
मग काय, शुभ दुपार. हा, सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ दुपार. आणि सगळ्यांनी उन्हाळ्याच्या काय आपल्या ऋतूमध्ये आमरस नक्की प्या.
आमची रील पण बघा, रेसिपी पण बघा.
हो, रेसिपी पण बघा नक्की.
हां, हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. राहुलला ना आमरस खूप आवडतो, म्हणजे आंब्याचा ज्यूस, तर मी बनवला आता सकाळी आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर आज मी मस्त छान एक रेसिपी बनवणार आहे. चला तुम्हाला केल्यानंतर सांगते आणि दाखवते. आजचा व्हिडिओ पण स्किप न करता संपूर्ण बघा. उन्हाळा सुरू झाल्यापासून आहे ना खूप प्रमाणामध्ये मसाले बनवावे लागतात, कारण खूप साऱ्या ऑर्डर आहेत तर त्या पण कंप्लीट करून द्यायच्या असतात. त्यामुळे मग माझं रोज मसाले बनवण्याचं काम चालूच असतं आणि त्याचसोबत रेसिपी चॅनल पण आहे माझा, तर रोज किचनमध्ये रेसिपी पण बनवाव्या लागतात. म्हणजे असं समजा की दिवसभर माझा आहे ना किचनमध्येच जातो आणि किचनमध्ये पदार्थ बनवत असताना पदार्थांची वाफ कधी कधी चेहऱ्यावरती येते, त्यामुळे चेहरा पण खराब होतो, चेहऱ्यावरती असे वांगचे डाग होतात. त्यामुळे तर मग मी माझ्या त्वचेची तेवढी काळजीही घेते, कारण आपण कोणतंही काम करताना आपलं प्रेझेंटेशन पण खूप महत्वाचं आहे. त्यामुळे मग चेहऱ्याची, स्किनची, त्वचेची खूप काळजी घ्यावी लागते. तर मी मागे ना तुम्हाला सांगितलंच होतं की माझ्यासाठी एक छान असं प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. तर याआधी पण मी तुम्हाला दाखवलंय. तर हे CureSkin product खूप छान आहे. गेली काही महिन्यांपासून मी हे वापरते आणि तुम्ही बघताच आहे सध्या आता माझ्या चेहऱ्यावरती छान असा ग्लो पण आलेला आहे. चेहऱ्यावरचे काळे स्पॉट आहे ना, डार्क स्पॉट, ते पण कमी झाले आणि मागचे डाग पण थोडेफार होते ते पण कमी झाले. तर आता हे प्रोडक्ट तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर कसं ऑर्डर करायचं त्याबद्दल थोडंसं बोलू. तर तुम्ही CureSkin app वरती जाऊन आहे ना हे प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
तिथे तुम्हाला सर्वात आधी तज्ज्ञ डॉक्टर मिळतील, तर ते तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करायला लावतील. तुमची भाषा जी मराठी, हिंदी, इंग्लिश असेल ती तुम्ही सिलेक्ट करायची आहे. त्यानुसार मग ते तुमची सर्व काही माहिती विचारतील, तुमचं नाव, वय किंवा तुमचा आहार काय असणार आहे, तुम्हाला काही मेडिसिन चालू असेल तर त्याबद्दल विचारपूस करतील. त्यानंतर मग ते तुमच्या चेहऱ्याचे फ्रंटचे आणि साईडचे दोन्ही प्रकारचे फोटो घेतील आणि लाईव्ह चॅट करतात. ते आपल्याशी वारंवार लाईव्ह चॅट करतात आणि आपल्याला जसं सूट होईल ना त्या प्रकारे ते आपल्यासाठी छान असं प्रोडक्ट बनवून तयार करून पाठवून देतात. आपण प्रोडक्ट वापरल्यानंतर पण ते आपली वारंवार चेकअप करतात. चेकअप फ्री असतं, तिथे आपल्याला पैसे वगैरे द्यायची गरज नाहीये किंवा कुठे जायची पण गरज नाही. आपण घर बसल्या फ्री ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि त्यांचा डाएट फॉलो करायचा आहे, ते जितकं सांगतील ना तितकं पाणी प्यायचंय, आहार जे ते सांगतील त्या पद्धतीचा आहार आपल्याला घ्यायचा आहे. तर 3 महिन्यापर्यंत आपण हे जर रेग्युलर त्यांचा डाएट फॉलो केला आणि प्रोडक्ट जर यूज केला ना तर नक्कीच आपल्याला फरक पडतो. आता यामध्ये मला काय काय क्रीम आलेले आहेत ते आपण तुम्हाला दाखवते. तर यामध्ये ना 4 क्रीम आलेल्या आहे ज्या त्यांनी मला सूट होईल अशा बनवून पाठवून दिलेल्या आहे. तर यामध्ये ना हा फेसवॉश दिवसभरातून आपण 2 वेळेस यूज करू शकतो. यामुळे चेहऱ्यावरती खूप छान मस्त ग्लो येतो आणि आपली चेहऱ्याची स्किन पण अगदी अशी सॉफ्ट बनते. त्यानंतर सनस्क्रीन दिलेली यासोबत, ही पण आपण डे टाइम चेहऱ्यावरती लावून ठेवू शकतो, म्हणजे उष्णतेचा आपल्या चेहऱ्याला त्रास होणार नाही किंवा चेहरा असा काळा पडणार नाही त्यासाठी. आणि यामध्ये अजून 2 क्रीम आलेल्या आहे मला, तर ह्या आपण रात्री किंवा सकाळी दोन्ही वेळेला लावू शकतो, ज्यामुळे चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट कमी होतात आणि चेहऱ्यावरती ग्लो येतो. तर अशा प्रकारे त्यांनी मला हे प्रोडक्ट बनवून तयार करून पाठवून दिलेले आहे.
सर्वात आधी आपल्याला क्युअर स्किनचा फेसवॉश चेहऱ्याला लावायचा आहे. सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला तुम्ही लावू शकता. चेहऱ्यावरची धूळ किंवा घाण साफ होण्यास, स्वच्छ होण्यास मदत होते. चेहऱ्यावरती गोलाकार आकारामध्ये 1 मिनिटभर मसाज करायचा आहे, त्यामुळे चेहरा आहे ना खूप ग्लो करतो आणि चेहऱ्याची स्किन पण अगदी अशी टवटवीत चमकदार होते. चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवून घ्यायचा. सेकंड टाइमची क्रीम क्युअर स्किनचा सनस्क्रीन, तर अगदी थोडासा हातावरती घ्यायचा आहे. आपल्याला सतत काही ना काही कामानिमित्त बाहेर पडावं लागतं, त्यामुळे आपला चेहरा उन्हामध्ये गेल्यानंतर काळवंडतो. ते टाइम आपण ही क्रीम चेहऱ्यावरती लावल्यामुळे चेहऱ्याचा ग्लो टिकून राहतो आणि चेहरा पण काळा पडत नाही. आता 3 आणि 4 नंबरच्या क्रीम ज्या सेम दिसत आहे पण वेगवेगळ्या आहेत, तर या सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला आपण लावू शकतो. तर रात्री झोपण्याच्या आधी पण लावायची आहे, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट असतात किंवा वांगचे डाग असतात ते कमी होतात, चेहऱ्यावरती सुरकुत्या असतात त्याही कमी होण्यास मदत होते आणि चेहरा अगदी ग्लो करतो. तर अशा प्रकारे लावायचे आहे. या पद्धतीने आपल्याला दिलेल्या क्रीम चेहऱ्यावरती अप्लाय करायचे आहे. तर इथं माझा चेहरा तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही पण नक्की वापरून बघा. खूप साऱ्या ताई मला विचारतात, ताई स्किन केअरसाठी काय वापरतात, तर मी क्युअर स्किनचं हे प्रोडक्ट वापरते. जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, मागवायचं असेल तर इथे स्क्रीनवरती माझा Coupon code दिसतोय ना, तो जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला चांगला डिस्काउंट पण मिळेल.
मस्त इथे बटाटवडा तळते मी, कटवडा बनवते आज मी. हे बघा मस्त तळले, थोडेच केले, जास्त नाही केले, पण रेसिपी करायची होती ना मला त्यामुळे. आणि हे बघा आज मी ना मातीच्या भांड्यामध्ये मस्त काळा कटचा रस्सा केलेला आहे. इतकी मस्त तर्री आलेली आहे ना. हे बघा काळा मसाला वापरूनच केला आहे मी, काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तरीसाठी. आणि तुम्ही बघू शकता कटवड्याचा रस्सा खूप भारी झालेला आहे आणि वडे पण छान मस्त तळत आहे. इकडे मी ना बटाट्याची ही भाजी चटणी बनवून ठेवलेली होती आणि हे बॅटर पण तयार केलेलं आहे. सर्व काही डिटेलमध्ये रेसिपी येईल तुम्हाला, तेव्हा तुम्ही नक्की बघा माझ्या किचन सुवर्णास किचन चॅनलवरती, आणि रील पण येईल तुम्हाला. सकाळचा स्वयंपाक, नाश्ता नाही आहे, स्वयंपाक आहे.
मम्मी आज काय स्पेशल?
कटवडा, वडा रस्सा म्हणतात आमच्याकडे, पण मी ना कटवडाच म्हणते. <laughs> खूप साऱ्या लोकांना कटवडाच माहिती आहे ना म्हणून. आणि हे बघा बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना.
एक नंबर आहे मम्मी,
एकदम छान मस्त ही डिश तयार झालेली आहे. आणि आता कोण खाणार?
मीच खाणार आहे, बाकी कोण खाणार आहे?
<laughs> चला तयार झालेली रेसिपी मस्त मातीच्या भांड्यामध्ये केली आज मी.
राहुलचे पप्पा पण सकाळी शेतामध्ये गेले होते, जाताना नाश्ता करून गेले. आल्यानंतर मग त्यांना मस्त थंडगार कोकम सरबत बनवून दिला, त्यांना खूप आवडतो. आणि मग त्यांच्यासाठी पण आता गरम गरम इथे मी बटाटवडे बनवते. आणि ही कटवड्याची रेसिपी तुम्हाला सुवर्णास किचन चॅनेलवरती येईल तेव्हा नक्की बघा. खूप छान बनवली होती आणि टेस्टी पण झाली होती. असे पदार्थ बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी केलेले छान लागतात, तर नक्की करून बघा. तर आता मिस्टरांसाठी गरम गरम तळते, आधी तळले असते ना तर मग ते गार थंड पडून जातात ना म्हणून. आणि त्यांना पण आता जेवायला देते.
लय दिवसानंतर वडा रस्सा खाते मी.
तुला आवडतो ना म्हणून मग तुला बोलली ये खायला.
हम्म.
मी त्याला म्हणतोय आपण हॉटेल टाकू, पण ते ऐकत नाही.
तुमचं आयुष्य गेलं तेच म्हणता म्हणता, पण हॉटेल काय टाकलं नाही.
<laughs>
घरी जर हॉटेल सारखं जेवण भेटतंय, हॉटेल कशाला टाकायचं?
लिंबू घेतलं का?
मस्त आहे.
या पण बॅग तू मागवलं आहे का सिल्वर?
नाही, त्या आधी मागवलं होतं ना, मग ते आपल्याकडे आहे. आधी त्या संप वापरून घेऊ, मग बाकीच्या अशा व्हाईटवाल्या.
बरं, काय मग मसाल्यांचे मालक काय करताय?
मालक नाही, कर्मचारी.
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 <laughs> आणि हे बघा आपले मालक शांत बसलेले.
मालक हा बरोबर बोलली आता, मालक सोफ्यावर बसलाय, कर्मचारी तिकडे काम करताय.
<laughs>
आणि हिरोईन हिरोईन व्हिडिओ काढते.
मी हिरोईन,
बॉस बॉस.
मी सर्वांची सूत्रधार.
ऍक्टर आहे. ऍक्टर आहे मसाले.
<laughs> ओके ओके, चला. आपला राहुल आहे ना मसाले पॅक करतोय, कुरिअर सेंटरमध्ये द्यायचे ना मला हे पॅकेट. तर इथं सर्व काही त्याने असे हे पॅकेट भरून ठेवलेले आहे. काळा मसाला, लाल तिखट, आपल्याकडे पाव किलो, अर्धा किलो, 1 किलोच्या प्रमाणामध्ये सर्व काही मसाले मिळतील. स्क्रीनवरती नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, मेसेज टाका, कॉल जास्त करू नका कारण कॉल उचलला जात नाही. राहुल कामात बिझी असतो, मी पण कामात बिझी असते, शूट करत असते, रेसिपी बनवत असते, त्यामुळे वेळ नसतो एवढा जास्त बोलायला. पण मेसेज केल्यानंतर तुम्हाला नक्कीच लिस्ट आणि मसाल्यांचे भाव येऊन जातील. तर चला आता काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. बऱ्याच ताईंनी खूप सारे प्रश्न विचारले मला 2-3 दिवसापासून. तर आपली पूजा आलेलीच आहे. <laughs> तर पूजा आणि पूजाचे पप्पा दोघांचं पण वडा रस्सा खाऊन झालेलं आहे, जेवण झालेलं आहे. कसं वाटलं मग वडा रस्सा खाऊन?
एकदम खुश झालं.
खूप दिवसांनी आपण वडा रस्सा केला ना?
खूप दिवसांनी आता नाही, खूप वर्षानंतर गेला.
छान झालं होतं एकदम हॉटेल सारखं छान झालं होतं. तू केला होता मम्मी, विषय आहे का?
हां, मी केला होता.
प्रश्नातच उत्तर आहे.
<laughs> चला मग कुठं हॉटेलला जागा बघताय?
आमच्या हॉटेल शेजारी जागा बघा, म्हणजे कसं आपलं शेजारी शेजारी राहील.
सातारा जावं एका ठिकाणी येते.
<laughs> हो का? <laughs> मग आपण वडा रस्सा ठेवायचा का आणि त्यांना काय ठेवायला लावायचं?
आम्हाला आमचं साऊथ इंडियन आहे.
तुमचं साऊथ इंडियन आहे का? <laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चला. आज पूजा घरी आली आहे तर तिला बोलली की तूच सांग सर्वांना. खूप साऱ्या ताईंनी विचारलं होतं की पूजाचे मिस्टर काय जॉब करतात, तर पूजा सांगेल आता. पहिले तर ते मी सांगितलं होतं तुम्हाला एअरलाईनमध्ये जॉब करत होते, पण सध्या आता लग्नाच्या 2-3 महिन्या आधीपासून ते आता इकडेच आहे, कारण लग्न पण होतं आणि त्यानंतर त्यांना काहीतरी करायचं होतं. तर पूजा सांगेल तुम्हाला, बोल.
ऍक्च्युली ना बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि कोणता पण नवीन बिझनेस करायचा म्हटल्यावर पैशांची जे काय असतं ते सॉल्व्ह करावं लागतं, नियोजन असतं प्रत्येक गोष्टीचं, जागा बघायची, परत मग आपले मोठे मोठे इन्स्ट्रुमेंट असतात ते सगळे बघायचे, त्याच्यामध्ये बराच वेळ गेला. आणि आता नाशिक येथे आम्ही जागा पण बघितली आहे, तर मग ते आता पुढची प्रोसेस चालू आहे हळूहळू. तिथे आमचं हॉटेल वगैरे जे काही म्हणजे त्यांचा प्लॅन आहे ते हळूहळू होईलच. ते सक्सेस झाल्यानंतर व्हिडिओ थ्रू आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवू.
तुम्ही तोपर्यंत संयम ठेवा. काहीतरी मोठं करण्यासाठी वेळ लागतो, मोठा जास्त वेळ लागतो असं म्हटलं तरी योग्य आहे, दुसरं काही नाही.
वेळ लागतो. सिन्नरमध्ये बघितली होती ना जागा?
नाही, सिन्नरमध्ये पण बघितली होती, पण सध्या आता विचार चालू आहे की उपनगर साईडला, नाशिक साईडलाच बघितली, कारण आम्हाला आहे ना काही दिवसांनंतर नाशिकला सेटल व्हायचंय, त्यामुळे मी गल्लीत राहणार नाही.
हा, आपल्यापासून दूर जाणार आहे <laughs> माझ्यापासून.
<laughs> त्यामुळे मग ते पुढच्या प्लॅनिंगनुसार आम्ही सगळं काही करतोय आणि खूप मोठा प्लॅन आहे, त्यामुळे त्याला वेळ पण लागणार आहे, त्याला बराच वेळ लागू शकतो अजूनही. त्यासोबतच साईड बिझनेस पण आता चालू केला आहे त्यांनी. अजून एक ठिकाणी जागा वगैरे बघितली आहे, अजून एका ठिकाणी हॉटेलचं काम सिन्नरमध्येच चालू आहे, ते पण तुम्हाला थोड्याच दिवसात कळेल, ते जरा लवकर कळेल. हे नाशिकच्या कामाला थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळे संयम ठेवा.
कारण ते दोघे भाऊ आहे ना, तर दोघा भावांचं मिळूनच मोठा बिझनेस करायचं चालू आहे त्यांचं.
हां, हो,
बऱ्याच वेळेस प्रश्न येतात की पूजाचे मिस्टर काय जॉब करतात, ऋतूचे मिस्टर काय जॉब करतात. तर ऋतूचे मिस्टर पण इंटिरियर हां
इंटेरियर डिझायनर आहे ते आणि ते घराचे POP वगैरे इंटेरियरचे कामं घेत असतात.
हां घेतात,
तर आमचं जे नाशिकचा जो काही प्लॅन आहे ना, त्या प्लॅनमध्ये जवळपास 50 ते 70 लोक म्हणजे त्यांच्या हाताखाली राहतील, इतका मोठा तो प्लॅन आहे.
किती लागेल तितके थोडी
त्यानंतर त्यांना फक्त ते आपण म्हणतो ना मॅनेजिंगचं जे बॉसवाली चेअर आहे ती तेवढीच त्यांना सांभाळायची आहे, दुसरं काहीच काम करायचं नाही.
मीडियम साईज 2 नंबर.
मग त्यावेळेला ते म्हणतात की तेव्हा आपण साईड बिझनेस करू खूप सारे. तर मग एक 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 चालू आहे आणि मोठी गोष्ट करायची म्हटलं वेळ पण तितकाच लागतो, इतकंच आहे.
वेळ लागतो. त्यामुळे मग सध्या आता ते घरी असतात, तर त्यामुळे मग म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याही प्रश्नाचं उत्तर मिळालं की पूजाचे मिस्टर काय जॉब करतात. तर सध्या आता घरी येते, पण घरी पण त्यांचं काही ना काही चालूच असतं, दुसरे कामं चालू असतात, कारण जावं लागतं
हो, नाही आता सध्या आमचं आहे ना सिन्नरमध्ये हॉटेल टाकायचा विचार आहे, जागा पण बघितली आहे, काम पण चालू आहे, 3-4 दिवसापासून ते काम चालूच आहे आणि अजून 8-1 दिवसामध्ये ते काम कंप्लीट पण होईल.
त्या कामामध्ये चालू आहे त्यांचं.
दुसरी गोष्ट, आमचं फूडचं पण शॉप आहे. माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या दिवसभर तिथे असतात, त्या दुकान वगैरे सांभाळतात, त्यामुळे 2-3 ठिकाणून आम्हाला इन्कम चालूच असतो. अमोल दादांचं पण हे इंटेरियरचं काम चालू असतं, त्यामुळे वेळ लागतो खूप काही गोष्टी करायच्या म्हटल्यावर. तुम्ही संयम ठेवा, सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवणारच आहे पुढे.
हा हा, आता हा तर झाला एक प्रश्न तुमचा सॉल्व. आणि काल मला एका ताईंनी कमेंट केली होती, तर त्या ताईंचं नाव सांगते, स्वाती पगर. तर त्या राहायला चांदवडला आहे, चांदवडवरून त्या बोलत होत्या कमेंटद्वारे माझ्याशी. तर त्यांच्या पण दोन मुली आहे, पूजासारखंच शिक्षण घ्यायचं ठरलंय त्यांचं, म्हणजे डॉक्टर व्हायचंय त्यांना. तर आता चांदवडमध्येच पूजा होती, तर नेमिनाथ जैन कॉलेजमध्येच तिने ऍडमिशन घेतलेलं होतं, म्हणजे तिचा राऊंड थ्रो नंबरच तिथे लागलेला होता जैन कॉलेजला.
हो,
तर त्या ताईंना माहितीच असेल, आता तुम्ही माझा व्हिडिओ बघताच आहे. तर त्यांच्या दोन्ही मुली खूप छान आहे, तर मी काही बघितलं नाही त्यांना, पण त्या रोज आमचे व्हिडिओ बघतात, त्यांना खूप आवडतात. आणि सर्वात जास्त पूजा दिदी खूप आवडते, समीक्षाला आणि शिवन्या.
समीक्षा आणि शिवन्या असं दोघींचं पण नाव आहे. तर दोघींना पण डॉक्टर व्हायचंय, त्यांच्या आईचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि नक्कीच तुम्ही तुमच्या आईचं स्वप्न पूर्ण करशाल दोघी पण. तुम्ही पण पूजा दीदी सारखे आहे ना, डॉक्टर नक्कीच व्हाल. तर जिद्दीने अभ्यास करा. पूजा दीदीने कसं जिद्दीने सर्व काही केलं.
मला स्वतःला CA बनायचं होतं, पण मम्मीचं स्वप्न होतं डॉक्टर बनायचं, म्हणून मग तिने मला डॉक्टर बनवलं.
आपल्या हातून काहीतरी सेवा झाली पाहिजे, लोकांचे दुःख दूर झाले पाहिजे. त्यामुळे मग मी तिला बोलली की ह्या डॉक्टरच्या पेशातून आपण बरेच लोकांचे आजारांवरती उपचार करून त्यांचे दुःख कमी करू शकतो आणि कोणाचे आशीर्वाद तर चांगलेच असतात आपल्यासाठी. म्हणून मग मी तिला बोलली की तू डॉक्टर हो, नाहीतर तिची इच्छा CA व्हायचीच होती. तर आता पूजा दीदी सेटल आहे, म्हणजे डॉक्टर तर आहेच ती, सध्या आता घरी आहे, ते कारण तुम्हाला माहिती आहे.
पण माझं हो प्रेग्नन्सीमुळे घरी आहे, कारण ट्रॅव्हलिंग करायचं नाहीये.
हां
मागच्या महिन्यामध्ये ट्रॅव्हलिंग करताना थोडंसं ब्लिडिंग झालं होतं, तर डॉक्टरनी बेड रेस्ट दिला होता.
हां
त्यावेळेला मी मम्मीकडेच होती 7-8 दिवस. तुम्ही सगळ्यांनी बघितलंच की मी बेड रेस्टवरच होते.
हां सांगितलं मी ते.
मग त्यानंतर आता मी गेली आहे सासरी. आता MDचा पण अभ्यास चालू आहे, सिनॉप्सिसचं टायटल वगैरे. तुम्ही म्हणत असाल ही घरी आहे, पण घरी असून पण खूप काही करायचं असतं, खूप अभ्यास असतो. तसंही काय नाव त्यांचं, समीक्षा ना, शिवन्या, हा
समीक्षा आणि शिवन्या दोघी पण आता पूजा दीदीला बघताय, तर खरंच तुमचं दोघींचं पण स्वप्न पूर्ण लवकरच होईल.
पूर्ण होईल.
तुम्ही पण डॉक्टर व्हाल आणि तुम्ही पण पूजा दीदी सारखं मोठं काहीतरी बनाल. तर हीच मी पप्पाच्या चरणी प्रार्थना करते.
हो. आणि खरं तर चांदवड ऐकल्यानंतर मला खूप भारी वाटलं, कारण मी चांदवडमध्ये 5 वर्ष राहिलेली आहे आणि चांदवड माझ्या मनाच्या खूप जवळ आहे.
हां
आणि मी चांदवडच्याच कॉलेजमध्ये शिकली आहे. तिथले शिक्षक लोक आणि सगळेजण स्टाफ वगैरे, कॉलेज, नेमिनाथचं पूर्ण कॅम्पस माझ्या खूप जवळचा आहे. सगळेजण मला ओळखतात. आणि तुम्ही पण त्या कॉलेजमध्ये असाल तर मला पण खूप छान वाटलं हे ऐकून जर असाल तर. आणि चांगला अभ्यास करा, सगळे टीचर्स वगैरे खूप छान आहे तिथे, पण स्ट्रिक्ट आहे कॉलेज, सगळं छान आहे. अभ्यास चांगला केला ना तर सगळं होतं, जिद्दीने केलं तर कठीण अभ्यासही सोपा वाटतो. आणि खरं तर डॉक्टरचं शिक्षण म्हटल्यावर 24 तास सेवा द्यावी लागते आपल्याला पेशंटला, सकाळ असो, रात्र असो, मध्यरात्र असो, झोप वगैरे सगळं सोडून आपल्याला पेशंटसाठी झजावं लागतं, जे असेल ते करावं लागतं, उभं राहावं लागतं. आणि खरं तर त्यातून आपल्याला खूप पुण्य पण भेटतं. म्हणजे आपण कोणतंही काम केलं तर आपल्याला पैसा भेटणारच आहे, पण पुण्य आपल्याला क्वचित कामांतूनच भेटतं. खूप जणांना असं वाटतं की डॉक्टरचं शिक्षण म्हणजे सकाळी गेलं तर संध्याकाळी यायचं किंवा मग खूप कष्टदायक आहे, पण असं काही नाहीये. मनापासून केलेली प्रत्येक गोष्ट सुखद असते. त्यामुळे तुम्ही छान अभ्यास करा आणि पुढे जा.
हां, जिद्दीने प्रयत्न करा, नक्कीच तुम्ही पण डॉक्टर होशाल. आणि ज्यावेळेस तुम्ही डॉक्टर व्हाल ना तेव्हा आम्हाला नक्की बोलवा, आम्ही दोघी पण येऊ तुम्हाला भेटायला.
हो हो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?
कमेंटमध्ये नक्की सांगा
आवडला तर लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां, या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना Bye bye.
Bye bye.